मित्रांनो, जर तुम्ही शेतामध्ये ड्रीप केला असेल तर ते ड्रीप साफ करण्यासाठी तुम्ही कोणता ॲसिड वापरतात? सल्फ्युरिक ॲसिड वापरतात का फॉस्फोरिक ॲसिड वापरतात? त्यासाठी तुम्ही फॉस्फोरिक ॲसिड वापरा. कारण काय होतं की सल्फ्युरिक ॲसिड जर तुम्ही डायरेक्ट पीकचं असलं आणि पिकात जर तुम्ही सल्फ्युरिक ॲसिड वापरलं तर त्यामुळे पिकाचं खूप मोठं नुकसान पण होऊ शकतं आणि तुमचं ड्रीपचं पण नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही फॉस्फोरिक ॲसिड वापरा. फॉस्फोरिक ॲसिड वापरल्यामुळे त्याचा फायदा असा होतो की ड्रीपमध्ये काही लिकेज असेल, ड्रीपमध्ये काही क्षारयुक्त घटक असेल तर ते पण साफ होतात. आणि फॉस्फोरिक ॲसिडचा दुसरा फायदा असा आहे की जर समजा तुम्ही कपाशी केली असेल व कोणतं पण पीक असून द्या, ऊस असू काही पण असून द्या, तर त्याची जी पांढरी मुळं राहते, पांढरी मुळं म्हणतो ना आपण, ती पांढऱ्या मुळाची साईज पण वाढते, ग्रोथ पण वाढते, त्यामुळे काय होतं पीक पण चांगलं भेटतं आणि त्याचं उत्पन्न पण लास्टला आपल्याला चांगलं भेटतं. आणि तिसरा फायदा त्याचा असा आहे की जमिनीची आपला जो पी एच असतो तो पी एच पण योग्य प्रमाणात मेंटेन राहतो. त्यामुळे तुम्ही फॉस्फरिक ॲसिड वापरा. त्याचं प्रमाण कसं घ्यायचं मी तुम्हाला आत्ता सांगतो. त्याचं प्रमाण तुम्ही काय करायचं की दोनशे लिटरचा आपला जो बॅरल असतो त्या दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये एक ते दीड लिटर फॉस्फरिक ॲसिड टाकायचं आणि ते प्रति एकरासाठी एक ते दीड लिटर हे फॉस्फरिक ॲसिड हे सफिशियंट असतं. त्यामुळे तुम्ही फॉस्फरिक ॲसिड इथून पुढं ड्रीप साफ करण्यासाठी वापरा. आणि जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.